Hello everyone, Vinaya Tempe बोलतेय. Welcome to my channel English speaking मराठीतून अँड through English. आज आपण काही वाक्य पाहतोय, मराठीत लिहिलेली आहेत बोर्डवर, इंग्लिशमध्ये कशी करायची पूर्ण tips सह, अतिशय महत्वाच्या पॉइंट्स सह पूर्ण एक्सप्लेन करते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणं खरंच गरजेचं आहे, खूप उपयुक्त आहे, निश्चित पहा. So let us begin, करूया सुरुवात. पहिलं वाक्य लिहिलंय, मी रोज व्यायाम करतो किंवा करते. मी रोज व्यायाम करतो किंवा करते. सगळ्या 12 वाक्यांमध्ये एक कॉमन असं आपलं रचना असणार आहे आणि ती रचना आहे सब्जेक्ट, सब्जेक्ट म्हणजे कर्ता, प्लस वर्ब, वर्ब म्हणजे क्रियापद. सब्जेक्ट प्लस वर्ब ही आपली कॉमन रचना सगळ्या 12 वाक्यांमध्ये आज आपण घेणार आहोत. तर आता पहिल्या वाक्यात मी रोज व्यायाम करतो किंवा करते, आपला कर्ता झाला मी, सब्जेक्ट झाला मी, म्हणजेच आपण सुरुवात करणार I. I म्हणजे मी, रोज एव्हरीडे, व्यायाम एक्सरसाइज आणि करणे do. I do exercise daily किंवा everyday. I do exercise daily किंवा एव्हरीडे. रचना कशी केली आपण? सब्जेक्ट प्लस वर्ब, म्हणून पहिला घेतला आय, नंतर घेतला डू आणि मग पुढे जे असेल त्यानुसार वाक्य बनवायचं. आता इथे एक्सरसाइज हे आपलं ऑब्जेक्ट म्हणजे कर्म आहे आणि एव्हरीडे हा ऍडिशनल शब्द आहे. वाक्य आपलं बनलं पहिलं, I do exercise daily. I do exercise every day चालेल किंवा डेली सुद्धा चालेल, दोन्हीचा अर्थ रोज. I do exercise every day किंवा डेली. सब्जेक्ट घेतला आणि वर्ब घेतलं, कारण रोजची क्रिया असल्यामुळे V1 घ्यायचं. V1 म्हणजेच काय, तर आता डूच्या जर आपण लिहिल्या, डू हे आपलं झालं V1, did हे झालं V2 म्हणजे भूतकाळ झाला. तिसरं रूप क्रियापदाचं आपलं होईल डन. चौथं रूप आपण ING लावून करू शकतो म्हणजे डुईंग, आणि पाचव्या रूपाला आपण एस किंवा ES लावू शकतो म्हणजे डज. He do या क्रियापदाची 5 रूपं आहेत. डू म्हणजे करणे. आज सगळ्या 12 वाक्यांमध्ये वाक्य सेम आहे, वेगवेगळ्या प्रकारे बोलल्यावर वेगवेगळ्या वेळेला कशा पद्धतीने आपल्याला बनवायचंय, कशा पद्धतीने बोलायचंय ते आपण पाहणार आहोत. तर जेव्हा रोजची क्रिया आपण सांगतो तेव्हा आपण नेहमी V1 घेतो. I do V1, subject plus V1. पाहूया दुसरं. जेव्हा मी इथे लिहित नाहीये तरी मी बोलता बोलता व्हिडिओच्या बरोबरीने कॅप्शन्स खाली चालू आहे, ते बघितल्यावर तुम्हाला सगळं स्पष्ट होईल. त्यामुळे कॅप्शन्स पण खालचे जोडीने वाचा, जे मी त्याच्या जोडीने लिहिले आहेत खाली, ते सुद्धा वाचलेत की हे सगळं त्यात लिहिलेलं आहे.
सेकंड वाक्य पाहूया. मी आत्ता व्यायाम करत आहे. आत्ता या क्षणाला मी व्यायाम करत आहे. परत आपला सब्जेक्ट झाला मी म्हणजे आय. आत्ता नाऊ, आत्ता नाऊ. व्यायाम म्हणजे परत एक्सरसाइज. करत आहे, आत्ता या क्षणाला क्रिया जेव्हा चालू असते तेव्हा आपण क्रियापदाची रचना करताना ॲम घ्यायचा, इज घ्यायचा किंवा आर घ्यायचा आणि V4 ING लावलेलं क्रियापद घ्यायचं. त्यानुसार मग इथे वाक्य तयार होईल. पहिला आपला आय असणार आहे. आयला नेहमी ॲमच लागतो हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. I am doing exercise आणि आत्ता now. I am doing exercise now. मी आत्ता व्यायाम करते. आत्ता म्हटलं, या क्षणाला म्हटलं की ॲम डुईंग, is doing किंवा आर डुईंग ही क्रियापदाची रचना घ्यायची. पुढे, मी आत्ताच व्यायाम केलेला आहे. मी आत्ताच व्यायाम केलेला आहे याचा अर्थ माझा आत्ताच व्यायाम करून झाला आहे, पूर्ण क्रिया पूर्ण झाली आहे, पण आत्ताच, वर्तमान काळातच. आणि मग वाक्य बनवताना पहिल्यांदा तर आपण सब्जेक्टच घेणार आहोत. I have done exercise. I have done exercise आणि आत्ताच just now. I have done exercise just now. मी आत्ताच व्यायाम केलेला आहे. तेव्हा कशी करतो आपण मग क्रियापदाची रचना? हॅज घेतो किंवा हॅव घेतो आणि क्रियापदाचं तिसरं रूप घेतो, ज्याला पास्ट पार्टिसिपल म्हणतात इंग्लिशमध्ये. म्हणून हॅज किंवा have, he, she, it कर्ता असताना हॅज, I, we, दे आणि यू असताना हॅव. म्हणून आपण I have घेतलं आणि डू या क्रियापदाचं तिसरं रूप डन घेतलं. I have done exercise just now म्हणजे अगदी आत्ताच, जस्ट now. Okay, असं वाक्य बनलं. कर्ता अधिक क्रियापद बेसिक रचना आणि पुढे ते शब्द एक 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 करून जोडत जायचे. सोपं आहे इंग्लिशमध्ये बोलणं, इंग्लिश वाक्य बनवणं. पाहूया फोर्थ वन. मी बराच वेळ व्यायाम करत आहे. मी बराच वेळ व्यायाम करत आहे. मुळात आहे म्हटल्यावर वर्तमान काळ हे लक्षातच येतं आपल्या. बराच वेळाची क्रिया असताना पहिला सब्जेक्ट आता नक्कीच घेणार आहोत. सब्जेक्ट आपला आहे आय. बराच वेळ क्रिया करताना क्रियापदाची रचना कशी करायची आहे? तर I have been doing हे झालं आपलं क्रियापद. एक्सरसाइज हे झालं आपलं कर्ता म्हणजेच, सॉरी, कर्म म्हणजेच ऑब्जेक्ट. आणि बराच वेळसाठी आपण लिहूया for a long time.
For a long time. I have been doing exercise for a long time. मी बराच वेळ व्यायाम करत आहे. आय कर्ता म्हणजे सब्जेक्ट घेतला. Have bin doing हे आपलं क्रियापद. हॅव घ्यायचा किंवा हॅज घ्यायचा. ही, शी, इट पैकी कर्ता असेल तर आपण हॅज घेऊ. I, we, दे आणि यू पैकी कर्ता असेल तर आपण हॅव घेऊ. तसं आता आपण हॅव घेतलं. बीन असणारच आहे. डुईंग म्हणजे V4च घ्यायचं आहे बराच वेळाची क्रिया सांगताना वर्तमान काळात. Exercise for a long time, बराच वेळ. I have been doing exercise for a long time. मी बराच वेळ व्यायाम करत आहे. पुढे पाहूया. मी व्यायाम केला. सोप्पं साधं वाक्य, मी व्यायाम केला. लक्षात येतं की भूतकाळात आणि म्हणून पहिला तर कर्ता आय घेतला. व्यायाम केला म्हणून भूतकाळी रूप डीड घेतलं आणि व्यायामासाठी एक्सरसाइज हा शब्द घेतला. I did exercise. संपलं. V2, V2 घेतलं आपण, क्रियापदाचं रूप. I did exercise. मी व्यायाम केला भूतकाळात. पुढे, मी काल व्यायाम करत होतो किंवा होते. मी काल व्यायाम करत होतो किंवा होते. परत पहिला आपण सब्जेक्ट घेणार मी म्हणजे आय. काल येस्टरडे, व्यायाम एक्सरसाइज, करत होते किंवा होतो याला आपण घेणार वॉज किंवा वर डुईंग. आता आय एकवचन असताना आपण वॉज घेतो. एकवचनी कर्ता असताना वॉज घ्यायचा आहे, अनेक वचनी कर्त्याला वर घ्यायचा आहे. I was, he was, she was, it was एकवचनी. They were, we were, you were अनेक वचनी. आय वॉजच घेणार of course. V4 doing. I was doing. रचना जेव्हा मराठीतून इंग्लिश करताना काय लक्षात ठेवायचं? पहिला सब्जेक्ट मग क्रियापद, हे पहिलं बेसिक रचना. म्हणून I was doing, I subject झाला, वॉज डुईंग क्रियापद झालं. पुढे शब्द जोडायचे. I was doing exercise yesterday. काल येस्टरडे घेतला, व्यायाम म्हणजे एक्सरसाइज घेतला, झालं वाक्य पूर्ण. I was doing exercise yesterday. I was doing exercise yesterday. I was doing exercise yesterday. काल मी व्यायाम करत होतो किंवा होते. पाहूया पुढचं वाक्य. मी व्यायाम केलेला होता. मी व्यायाम केलेला होता. जेव्हा आपण मराठीत म्हणतो केलेला होता, अमुक अमुक गोष्ट केलेली होती, केलेलं आणि होतं असं सेपरेटली जेव्हा मराठीत म्हणतो तेव्हा इंग्लिश रचना वाक्याची करताना सब्जेक्ट नेहमीच पहिला आय. केलेला होता भूतकाळ झाला म्हणून I was आणि होता असं जेव्हा सेपरेट येतं तेव्हा क्रियापदाचं तिसरं रूप I had, sorry, I was नाही, I had done. Had घ्यायचंय. केलेला होता म्हणताना हॅड घ्यायचंय आणि डन घ्यायचंय, क्रियापदाचं तिसरं रूप. I had done. Seventh one, I had done. आता काय केलेला होता तर एक्सरसाइज, व्यायाम.
I had done exercise. मी व्यायाम केलेला होता. I had done exercise. Subject plus had done क्रियापद, एक्सरसाइज ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. हॅड प्लस क्रियापदाचं तिसरं रूप, हॅड प्लस V3 ही रचना केलेला होता असं मराठीत वाक्य असताना. पुढे, मी काल सकाळपासून व्यायाम करत होते किंवा होतो. मी काल सकाळपासून व्यायाम करत होते किंवा होतो. पहिला सब्जेक्ट I, करत होते किंवा करत होतो, पण सकाळपासून म्हणजे बऱ्याच वेळाची क्रिया चालू होती. त्यावेळेला क्रियापद घेताना कसं बनवायचं? तर पहिला आपण आय घेतला, had been doing. I had been doing काय करत होते तर exercise. I had been doing exercise हे बेसिक वाक्य तयार होतं. I subject, had been doing क्रियापद, एक्सरसाइज आपलं कर्म. पुढे काय शब्द राहिले? काल आणि सकाळपासून. कालसाठी आपण म्हणणार yesterday. I had been doing exercise yesterday. आणि सकाळपासून आपण म्हणणार since morning. I had been doing exercise yesterday since morning. काल सकाळपासून मी व्यायाम करत होते किंवा व्यायाम करत होतो. रचना कशी केली क्रियापदाची? हॅड घेतला plus been plus V4, ING वालं क्रियापद. I had been doing. बराच वेळ एखादी क्रिया चालू असते तेव्हा भूतकाळात, तेव्हा हॅड घ्यायचं, बीन घ्यायचं आणि V4 घ्यायचं की आपलं रचना तयार होते सब्जेक्ट प्लस वर्बची. पुढे शब्द जोडत जायचे फक्त. ओके, पुढे पाहूया. मी उद्या नक्की व्यायाम करेन. मी उद्या नक्की व्यायाम करेन. उद्या भविष्यकाळ क्लिअर आहे. पहिला घ्यायचा I. I आणि वीला भविष्यकाळात शल चालतं किंवा विल पण चालतं, पण बाकीच्या सगळ्या सर्वनामांना फक्त विलच चालतं. पण विल लक्षात ठेवलं की काम सोपं आहे, कारण सगळ्याच क्रियापदांना आय आणि वी धरून विल चालतं. म्हणून I will. भविष्यकाळ म्हटला की आय हवा सब्जेक्ट म्हणून, विल हा शब्द क्रियापदातला हवाच हवा. I will. उद्या नक्की व्यायाम करेन. करेन, I will do. V1च घ्यायचंय. I will do. व्यायाम exercise. I will do exercise उद्या, टुमॉरो. आणि नक्की या शब्दासाठी आपण एक ऍडिशनल शब्द घेऊया, definitely. Definitely. I will do exercise tomorrow definitely. I subject झाला, will do क्रियापद झालं, एक्सरसाइज ऑब्जेक्ट म्हणजे कर्म झालं, टुमॉरो डेफिनेटली ऍडिशनल भाग झाला. आणखीन मूळ रचना आपण कशी केली? Subject plus verb. Verb मध्ये भविष्यकाळी नुसतं आपण जेव्हा बोलतो, मी अमुक अमुक करेन, मी जाईन, मी वाचेन, एवढं जेव्हा नुसतं बोलतो तेव्हा विल घ्यायचं आणि V1 घ्यायचं. त्याप्रमाणे आपण विल आणि डू घेतला. ओके, पुढे वाक्य, मी उद्या यावेळी व्यायाम करत असेन. मी उद्या या वेळेला व्यायाम करत असेन. सब्जेक्ट पहिला मी म्हणजे आय, उद्या टुमॉरो, यावेळी ऍट this time, व्यायाम एक्सरसाइज, करत असेन क्रियापद.
इंग्लिश रचना करताना सब्जेक्ट प्लस क्रियापद म्हणजे I plus क्रियापद काय आहे? करत असेल. करत असेल याचा अर्थ भविष्यकाळातली क्रिया चालू असेल आणि म्हणून I will, will तर हवाच भविष्यकाळ म्हटला की, I will be doing, V4 घ्यायचा आहे. I will be doing exercise tomorrow at this time. I will be doing exercise tomorrow at this time. वाक्य लिहिते, I will be doing exercise tomorrow at this time. I will be doing exercise tomorrow at this time. I will be doing exercise tomorrow at this time. I subject, will be doing आपलं क्रियापद, will plus be plus V4. करत असेल, होत असेल असं जेव्हा म्हणायचं असेल मराठीत, इंग्लिशमध्ये ही रचना करायची will plus be plus V4 भविष्यकाळात. पुढे वाक्य पाहूया 11th. मी उद्या या वेळपर्यंत व्यायाम केलेला असेल. मी उद्या या वेळपर्यंत व्यायाम केलेला असेल. सब्जेक्ट प्लस वर्ब बेसिक रचना. मी म्हणजे आय, व्यायाम केलेला असेल याचा अर्थ काय की माझा व्यायाम करून झालेला असेल, क्रिया पूर्ण झालेली असेल पण भविष्यकाळात. त्यावेळेला रचना करताना I will have done असं करायचं क्रियापद, will have done. मग पुढे आपण जोडूया, वाक्य लिहूया, I will have done, I will have done exercise. उद्या म्हणून घेतला टुमॉरो आणि या वेळपर्यंत म्हणून आपण घेऊया बाय this time. मग वाक्य तयार होत आहे, I will have done exercise tomorrow by this time. I will have done exercise tomorrow by this time. I आपला कर्ता झाला सब्जेक्ट, will have done हे झालं क्रियापद. कसं झालं रूप? Will plus have plus V3. त्यातला have, he, she, it जरी कर्ता असेल ह्या जागी तरी मध्ये विल हा शब्द आल्यामुळे पुढे हॅवच राहणार आहे, हॅज होणार नाही कारण मध्ये विल आहे. म्हणून will plus have plus V3 हीच रचना कायम जेव्हा मराठीत वाक्य असेल, केलेला असेल, झालेलं असेल, करून संपलेलं असेल, असं काहीही जेव्हा भविष्यकाळी आपल्याला झालेलं असेल अशा अर्थी बोलायचं असेल भविष्यकाळात, त्यावेळेला ही रचना वापरायची will plus have plus V3 क्रियापदाची, बाकी शब्द जोडायचे. Okay, and the last sentence, मी उद्या बराच वेळ व्यायाम करत असेल. मी उद्या बराच वेळ व्यायाम करत असेल. सब्जेक्ट आपला आय, करत असेल बराच वेळ, बराच वेळाची क्रिया भविष्यकाळात चालू असेल त्यावेळेला आपण वाक्यरचना करणार have bin doing. पण भविष्यकाळ असताना विल विसरायचं नसतं, म्हणून मग वाक्यरचना कशी होईल आपली? I will, भविष्यकाळ दाखवण्यासाठी I will have been doing, I will have been doing exercise आणि बराच वेळासाठी आपण लिहूया for a long time.
I will have been doing exercise for a long time tomorrow. हा शेवटी शब्द माझा अर्धवट राहिलाय तिथे, तुम्ही समजून घ्याल, खाली कॅप्शन आहेच त्यावरून समजेलच. I will have been doing exercise for a long time tomorrow. Tomorrow म्हटलं की उद्या अर्थ आहे. I subject म्हणजे कर्ता झाला, will have been doing हे क्रियापद झालं. रचना बऱ्याच वेळासाठी जेव्हा एखादी क्रिया भविष्यकाळात चालू आहे असं म्हणायचं असेल तेव्हा आपण मराठीत बऱ्याच वेळासाठी क्रिया चालू असेल असं वाक्य होईल आणि इंग्लिशमध्ये will plus have plus been plus V4 ही रचना क्रियापदाची होईल. पुढे शब्द जोडायचे. एक्सरसाइज व्यायामासाठी, फॉर अ लॉंग टाइम बऱ्याच वेळासाठी, टुमॉरो उद्यासाठी. I will have been doing exercise for a long time tomorrow. मी उद्या बराच वेळ व्यायाम करत असेल. अशी ही आजची 12 वाक्य आपण पाहिली. डू क्रियापद करणे हे घेतलं. 5 रूपं काय सांगितली? Do plus plus नाही, डू पहिलं रूप, V2 did भूतकाळ, डन पास्ट पार्टिसिपल क्रियापदाचं तिसरं रूप, डुईंग ING वालं प्रेझेंट पार्टिसिपल क्रियापदाचं चौथं रूप, डज he she it असताना डज वापरतो, साध्या वर्तमान काळात तो डज V5. अशी ही 5 रूपं आणि ही वाक्य. कर्ता अधिक क्रियापद ही बेसिक रचना. कर्ता तर सगळीकडे आय आहे आजच्या वाक्यांमध्ये, क्रियापदाची रूपं मात्र बदलतायत. कशी बदलली ते मी आत्ताच सांगितलं तुम्हाला. पुढे शब्द फक्त आपण जोडत गेलो. असंही वाक्य तयार झाली. एकदा फक्त मराठी इंग्लिश वाक्य वाचते आणि मी आज थांबते. मी रोज व्यायाम करतो किंवा करते. I do exercise every day or daily. I do exercise every day or daily. मी आत्ता व्यायाम करत आहे. I am doing exercise now. I am doing exercise now. मी आत्ताच व्यायाम केलेला आहे. I have done exercise just now. I have done exercise just now. मी बराच वेळ व्यायाम करत आहे. I have been doing exercise for a long time. I have been doing exercise for a long time. Number 5, मी व्यायाम केला, भूतकाळ झाला. I did exercise. मी व्यायाम केला. I did exercise. मी काल व्यायाम करत होतो किंवा होते. I was doing exercise yesterday. I was doing exercise yesterday. मी व्यायाम केलेला होता. मी व्यायाम केलेला होता, परत भूतकाळच आहे. I had done exercise. I had done exercise. मी काल सकाळपासून व्यायाम करत होते किंवा होतो, बऱ्याच वेळाची क्रिया असताना I had been doing exercise yesterday since morning. मी उद्या नक्की व्यायाम करेन, भविष्यकाळ दाखवतोय. I will do exercise tomorrow definitely. I will do exercise tomorrow definitely.
मी उद्या यावेळी व्यायाम करत असेन, उद्या यावेळेला माझी व्यायाम करण्याची क्रिया चालू असेल, म्हणून चालू भविष्यकाळात I will be doing exercise tomorrow at this time. I will be doing exercise tomorrow at this time. मी उद्या या वेळपर्यंत व्यायाम केलेला असेल, या वेळपर्यंत व्यायाम करून झालेला असेल असं म्हणायचंय. त्यावेळेला I will have done exercise tomorrow by this time. I will have done exercise tomorrow by this time. मी उद्या बराच वेळ व्यायाम करत असेन, भविष्यकाळ, बराच वेळ चालू असलेली क्रिया, त्यावेळेला मग करायचं आपण I will have been doing. I will have been doing क्रियापद, exercise for a long time tomorrow. अशी ही आजची वाक्य. असेच माझे व्हिडिओज पाहत राहा. आवडले की लाईक, शेअर करायला नक्की विसरू नका. चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा आणि keep watching, keep enjoying my videos. Thank you very much for watching this video today. Bye bye.